लायन्स कल्ब ऑफ पेण प्राईड याच्याकडून गरजूंना शिलाई मशीनचे वाटप. आज दुष्मी खारपाडा येथील जागृत देवस्थान स्वयंभू शिव मंदिरामध्ये लायन्स क्लब ऑफ पेण प्राईड यांच्याकडून गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले आहे. लॉयन्स खेमन टेलर याच्या विशेष सहकार्याने त्याच्या वडिलांच्या बभोगीलाल टेलर यांच्या स्मृती प्रित्यर्थ इंटरनॅशनल लॉयन्स क्लब याच्या माध्यमातून दरवर्षी शिलाई मशीनचे वाटप केले जाते. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रम ठाकूरपाठा येथील जागृत देवस्थान स्वयंभू शिव मंदिर या ठिकाणी घेण्यात आले आहे.
शिलाई मशीनचे वाटप होणार आहे. हे शिलाई मशीनचं वाटप आपल्या लायन्स क्लब ऑफ पेण प्राईड ह्यांच्या संयुक्त ह्यांच्या खेमन टेलर्स म्हणून त्यांच्या वडिलांच्या स्मृती प्रत्यर्थ ते आमच्या क्लबला नेहमी शिलाई मशीन देत असतात आणि त्यांच्या सहकार्याने हा उपक्रम होत असतो.
सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी द्वितीय प्रांतपाल संजीव सूर्यवंशी, लॉयन्स क्लब पेण प्राईड अध्यक्ष प्रदीप पाटील, Lions health D C Shashikant Bhagat, माजी अध्यक्ष लॉयन्स प्रमोद पाठक, जिते गावचे माजी सरपंच वासुदेव म्हात्रे, लायन अशोक भगत, लायन विश्वास पाटील, श्री स्वयंभू देवस्थानचे अध्यक्ष शशिकांत ठाकूर, खजिनदार गोपीनाथ ठाकूर, सदस्य घरत संस्कृती भगत, वैष्णवी भगत, सतीश ठाकूर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचे वडील भोगीलाल टेलर पालक त्यांचं नाव पुढे चालावं म्हणून ते आमच्या लायन्स क्लबला ते एक उपक्रमासाठी आम्हाला ते नेहमी सहकार्य करत असतात आणि त्यांच्याकडनं आम्हाला ते स्पॉन्सर स्वरूपात आम्हाला ते शिलाई मशीन दरवर्षी मिळत असतं. आणि त्याच अनुषंगाने आज ह्या ठिकाणी हा शिलाई मशीनचा वाटप करण्यासाठी आमचे प्रांतपाल संजय सूर्यवंशी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. तसेच आमचे पेन प्राईडचे अध्यक्ष प्रदीप पाटील सर, तसेच माजी अध्यक्ष Pramod Pathak sir, Lions member Ashok Bhagat, Lions member Vishwas Patil, नंतर ट्रस्टचे येथील अध्यक्ष शशिकांत ठाकूर, खजिनदार गोपीनाथ ठाकूर, आमचे घरत काका, नंतर आपलं उपस्थित सगळे ग्रामस्थ मान्यवर, तसेच इथे आता एक प्रमुख पाहुणे म्हणून आपण आमचे जितेचे हॅट्रिक सरपंच त्यांना आम्ही इथे उपस्थित राहायचं हे केलं, ते आता आमचे लवकरच लायन्स मेंबर होणार आहेत.
मला वाटलं मी आहे प्रमुख पाहुणा.
या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आता संपन्न होत आहे. तर मी आमचे ट्रस्टच्या आमच्या क्लबचे अध्यक्ष प्रदीप पाटील सर यांना आमचे गव्हर्नर सर आहेत त्यांचं मी स्वागत करण्यासाठी सूचित करतो.